जय श्रीकृष्ण. मी ना आज तुम्हाला आमच्या कुंडीमध्ये मी खायच्या पानांचा वेल लावलेला आहे, तर त्याच्यापासून मसाला पान बनवून दाखवणार आहे. चला तर आपण कुंडीतील पानं तोडूया. त्या मोठी मोठी पानं मी काढत आहे. आमचे ठोंबरे साहेब आलेत, कट करून घेत आहेत पानं. भरपूर आलेत पानं. भरपूर निघालेत पानं. आता त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून सुकवून घेत आहे. पानं मस्त आता कोरडी करून घेतली आहेत आणि त्याचे बारीक तुकडे करून घेत आहे. आणि तसेच साहित्य काय काय घेतले ते पण सांगते. गुलकंद घेतला आहे, बडीशोप, ओवा, कत्री सुपारी, मुखवास म्हणून एक पुडी येते ती पण घ्यायची. त्याची अर्धी वाटी मुखवासची पावडर घ्यायची. त्याच्यानंतर चुना, कात, थंडाई, तसेच एक काश्मीरी सुगंधी म्हणून येते ते पण घ्यायचं. पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये पानाचे तुकडे टाकायचे आणि जरा फिरवून घ्यायचे. ते जरासे बारीक झाले की मग का द सुपारी आणि बाकीचं जे आपण साहित्य घेतलं आहे ते पण टाकून जाडसर असं वाटून घ्यायचं. मग ते व्यवस्थित वाटून झालं की नंतर कात, चुना हे पण टाकून परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे सगळं साहित्य ना मी पानाच्या अंदाजानुसार बाकीचं साहित्य घेतलेलं आहे, त्यामुळे बघा तुम्ही किती घेतलं आहे. मग पानं जवळजवळ शंभर शंभर एक पानं होती, त्यानुसार बाकीचं साहित्य अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. शेवटी गुलकंद टाकून मिक्सरला फिरवून घेतलं आहे. सगळं एकजीव झालं आहे, मस्त लगदा झाला आहे. पान हे आरोग्याला चांगलंच आहे, करून बघा. रेसिपी आवडली पानाची तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बघत राहा.